जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. बिरसा मुंडा यांना मान्यवरांनी केले अभिवादन. जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीदिनी वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या जयंतीनिमित्त प्रतिभा ताम्हणकर, रेखा फणसळकर, विजया पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, वर्षाताई पाटील यांच्यासह मान्यवरांनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन केले. यावेळी विजया पवार यांनी बिरसा मुंडा यांचे आपल्या समाज बांधवासाठीच्या कार्याविषयीचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्रतिभा ताम्हणकर यांनीही विद्यार्थ्यांनी कसे घडावे याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही बिरसा मुंडा यांच्याविषयी आपली मनोगते व्यक्त केली. मुख्याध्यापक निवास माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. वर्षाताई पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.